गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? सकाळची वेळ आहे आणि चहा ठेवला आहे मी इथं. थोडेसे डोळे सुजलेत कारण रात्री भरपूर वेळ जागरण झाले आणि पहाटे लवकर उठले, त्यामुळं झोप कमी झाली आहे आणि असं चेहरा सुजले, अगडबंब दिसायला लागले. आवाजामध्ये पण फरक पडला आहे. आता चहा झाल्यानंतर मला नाश्त्याची तयारी करायची. आज इडलीचा बेत आहे सकाळी सकाळी आणि हरितालिकेचा दिवस आहे आज. सगळ्यांना, सगळ्या ज्या गोड मैत्रिणी ताई आहेत त्या सर्वांना हरितालिकेच्या अगदी मनापासून शुभेच्छा. मी पण छान असे केस वॉश केलेले आहेत आणि आज मस्त असा उपवास आहे हरितालिकेचा आणि उद्या गणपती बाप्पांचं आगमन आहे. सगळेच जण आतुर असाल ना, मी सुद्धा खूप एक्सायटेड आहे उद्या आगमनासाठी. आणि आज आम्हाला तयारी पण करायची आहे. सुजित आल्यानंतर आता काय काय करणार आहे हे सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. गणेश चतुर्थी अगदी उद्यावर येऊन ठेपलेली आहे आणि आज आहे हरितालिकाचा उपवास. मी सुद्धा उपवास केलेला आहे. छान असे केस धुतले आणि आता सकाळचं टायमिंग आहे. वेट लॉसचं तर चालूच आहे. तुम्ही म्हणाल चहा इतका हेवी कसं काय केला आहे दुधाचं? खूप जास्त दूध घातले मी. खूप जास्त म्हणजे थोडं पाणी घातलं आणि थोडं दूध असं केलं आहे. पण आजच्या चहामध्ये मी अगदी 2 ते 2.5 चमचे साखर घातली, कारण माझ्याकडे जी साखर आहे ती एकदम बारीक आहे आणि त्यामुळे चहा गोड तर अजिबात होत नाही. 1 चमचा साखरेचा चहा रोज घेते, पण आज म्हटलं चला उपवास आहे, आज दिवसभर उपवास करायचा आहे, थोडंसंच काहीतरी फळं वगैरे आज फळं पण माझ्याकडे काही नाही आहेत, काय खाणार आहे माहीत नाही मला, पण म्हटलं चला थोडासा हेवी चहा असा करूया आणि हा मी वाटी भरून चहा घेतला आहे. आता ते चहा पिऊन वगैरे झाल्यानंतर सकाळची सगळी कामं. आज मनात आलं की आपण आज उंबरठ्याचं हळदीचं लेपन करूया आणि उद्या करायचं होतं डोक्यात, पण म्हटलं नको चला उद्या खूप जास्त गडबड पण असते, कारण गणेश चतुर्थी म्हटल्यावर भरपूर सगळी तयारी असते, मोदक करायचे असतात, बाकीची पण बरीच तयारी असते. आणि आज डेकोरेशन पण, आज डेकोरेशनचा काहीच पत्ता नाही आहे अजूनपर्यंत तरी, मी अजून काही काढलेलं पण नाही डेकोरेशनचं. सुजित आल्यानंतर आम्ही दोघं सगळं डेकोरेशन करणार आणि बाकी बघूया काय अजून विकत वगैरे आणायचं असेल तर ते संध्याकाळी जे 5 नंतर वगैरे बाजारात जाईन तर तेव्हा आणेन. आता लेपन वगैरे करून घेते, त्यानंतर थोडीशीच उंबऱ्यावरतीच मी रांगोळी काढणार आहे, छापची रांगोळी, हळदी कुंकू व्हायचं आणि त्यानंतर सकाळची बाकीच्या कामांची सुरुवात होईल माझी. आज इडलीचा बेत आहे, सत्यजितला इडली आज खायची होती, तर म्हटलं चला सकाळी त्याच्यापुरतंच थोडंसंच इडलीचं, माझ्याकडं ना मध्ये मी प्रीमिक्स दाखवलेली बघा इडली, तर त्यातलं थोडंसं राहिलेलं त्याचीच इडली आज बनवणार आहे मी. ते पीठसुद्धा चांगलं भिजायला वगैरे घातलंय. आता हे सगळं आवरल्यानंतर मला अजून दुपारनंतर गणेश चतुर्थी, उद्याच्या गणपती आगमनाची तयारी, बऱ्याच गोष्टी जमवायच्यात, काय आहे चांगलं नाही हे सगळं बघायचं आहे. आणि काय कसं डेकोरेशन करायचं आहे काय हे अजून काहीच ठरलेलं नाही. आज हरितालिकाचा उपवास, सगळ्या ज्या आपल्या माता भगिनी आहेत त्या सगळ्याजणी उपवास करतात. अगदी म्हणजे ना लग्नाच्या वयाच्या ज्या मुली आहेत त्या मुलीसुद्धा आजचा हरतालिकाचा उपवास करतात आणि खूप छान प्रसन्न असं वाटतं उपवास केल्यानंतर. आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी हा उपवास केला जातो आणि अशी एक कथा वगैरे आहे तर ती कथा वगैरे पण वाचली जाते, पूजा केली जाते. तसं सांगायला गेलं तर म्हणजे गावी असताना ना कुंभार वाड्यातून ना आमच्या इथं कुंभारीन जे आहे ती म्हणजे असं पाटीतनं बुट्टीतनं ते हरितालिकेची मूर्ती, महादेवाची पिंड वगैरे हे सगळं ना असं असायचं, ते पाटावरती घेऊन यायच्या आणि त्याची आम्ही पूजा करायचो. आदल्या दिवशी अगोदर 1-2 दिवस तरी अगोदर त्या आणून द्यायच्या. तर खूप छान असं ना सगळेजण आम्ही पूजा करायचो. अगदी सगळ्या झाडांच्या फांद्या वगैरे आणायच्या, फळं सगळंच सगळंच असायचं ते. आणि ते कुठंतरी मला आज ना म्हणजे आठवलं आणि मी सुद्धा इथं सगळं करायचे ते. पण आता गेले 3 वर्ष झाले, हे चौथं वर्ष मी हरितालिकेची पूजा नाही करत, पण उपवास मी सोडलेला नाही आहे. तर उपवास मी करते, माझ्या मनाला छान वाटतं, निदान किमान आपण उपवास तरी करूया म्हणून मी उपवास करते. तर काही गोष्टी मला अशा शेअर कराव्या वाटल्या आणि आज छान असा दिवस आहे. मी सुद्धा म्हणजे मागचे काही दिवस मी आठवत होते आणि मला रात्रभर झोपच लागली नव्हती. मी सकाळी सांगितलं बघा की मला रात्री झोपायला खूप वेळ झाला आणि सकाळी पण लवकर जाग आली, अगदी 3:45ला जाग आलेली. त्यानंतर मी बराच वेळ अशी जागीच होते. बरंच मग मी व्हिडिओ वगैरे बघितले, काय काय करायचं काय नाही हे बघत बसलेले. त्यानंतर मग उठून सगळं आवरलं आणि हा व्हिडिओ तुमच्याबरोबर मी शेअर करत आहे. तर हे पीठ भिजवलेलं, त्यामध्ये थोडंसं पाणी कमी वाटलेलं म्हणताना मी टाकले पाणी. 10-15 मिनटं हे असंच पीठ ठेवायचं आणि त्यानंतर मग मी भांड्यामध्ये घालून त्या इडली वाफवून घेणार. अजून मला चटणी आणि सांबर पण करायचं आहे. चटणीसाठी मी रात्रीच खोबरं वगैरे कट करून फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं, कारण सकाळी लवकर करायचं म्हटल्यावर थोडीशी पूर्वतयारी म्हणून चटणीचं पण मी सगळं तयार, म्हणजे हे खोबरं बघा पाण्यात टाकून ठेवलेलं, कारण कट केल्यानंतर थोडंसं धुण्यासाठी म्हणून मी पाण्यात टाकलेलं. आणि चटणी पण छान होते व्यवस्थित अशी. पुढे जाऊन माझा काय पचका झालाय तुम्ही बघा. हां, आता मी म्हटलं की थोडीशी चटणी आहे, खूप जास्त नाही म्हणून सगळंच मी खोबरं घातलंय. आता यामध्ये हे सगळं जे बाकीचं घालायचं ते घातलंय. मिक्सरला फिरवायला गेले तर एकदम ते असं भस करून सगळं बाहेर आलं. थोडं जास्त मी पाणी घातलेलं, कारण पातळसर अशी चटणी आवडते आमच्याकडं, म्हणून मी थोडंसं अर्धी वाटी पाणी घातले यामध्ये.
तर फिरवायला गेले तर ते सगळं सगळं जिकडं तिकडं सगळं उडून गेलं. हे बघा, सगळीकडं भांड्यावर उडले. परत मी 2 बॅच केल्या आणि मग परत मी 2 वेळा मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आणि मग ही चटणी तयार झाली. तर असं थोडंसंच आहे म्हणून काहीतरी उद्योग करायला गेलं तर ह्या अशा काही गोष्टी होतात. आता ह्या इकडं मी इडली पण घातलेली आहे. सांबर इथं मी कढईमध्ये फोडणी दिले, छान असं सांबर तयार झाले. आणि सांबरमध्ये एक ट्रिक सांगते तुम्हाला, जेवढं आपण थोडंसं जास्त वेळ हे उकळू ना तेवढी टेस्ट येते सांबरला. आता चिंच गूळ वगैरे सगळं, चिंच नाही घातलेली, टोमॅटो घातलाय त्यामुळे चिंचेचं काही नाही घातलं तरी पण चालतंय. आज बघा हे सांबर किती छान झालंय ना, मस्त असं. कोथिंबीर घालते वरून, कोथिंबीर घातल्यानंतर ना टेस्ट पण येते आणि दिसायला पण खूप सुरेख दिसतं, असं बघता क्षणी खावं वाटेल असं. तर आत्ता हे माझं सगळंच आवरलं, इडल्या पण वाफवून झाल्यात. आता इडल्या मी चेक करून काढते. त्यानंतर मग सत्यजितचं आता आंघोळ चाललेली आहे. आंघोळ झाली की लगेच मी त्याला ते नाश्त्याला देणार. आणि मग बघूया बाकीचं काय अजून मला शेअर करता येण्यासारखं असेल तर नक्कीच करते तुमच्याबरोबर. इडल्या बघा किती छान सुरेख अशा झाल्यात, वाफवून झालेत. अगदी 10 मिनिटामध्ये मध्यम गॅसवरती ह्या इडल्या मी छान वाफवून घेतल्या. आता तयार आहे. आता फक्त सत्यजितला नाश्ता देणार. एवढं तर काही तो खाणार नाही, पण असू दे म्हटलं, जेवढं पीठ भिजवलंय तेवढं सगळंच घातलंय मी. आणि तुमची गणपतीची तयारी कुठंपर्यंत आली ती पण मला सांगा कमेंट करून. आणि तुमच्या काय काय थीम आहेत किंवा काय हे सुद्धा मला सांगू शकता. मी तर अजून काहीच तयारी केलेली नाही, फक्त घरं वगैरे झाडलेत 2 दिवसापूर्वी. आणि आता सगळं डेकोरेशनचं थोडंसं मला बाजारामध्ये सुद्धा फेरफटका मारायचा आहे, कारण ना काही नवीन गोष्टी आलेल्या असतात आणि मला आवडतं असं ना मार्केटमध्ये फेस्टिव्ह सीझनमध्ये मार्केटमध्ये आदल्या दिवशी आपण गेलो ना काही काही युनिक गोष्टी बघायला मिळतात. भले आपण नाही खरेदी केली तरी पण नुसतं डोळ्यांनी बघायला सुद्धा छान वाटतं. आणि ती गर्दी, तो माहोल, ते म्हणजे तिथं चाललेलं काय सॉन्ग असतात किंवा काय रंगीबेरंगी सगळं बघायला खूप छान वाटतं. आणि मी प्रत्येक दिवाळी असू दे, दसरा असू दे किंवा हे गौरी गणपतीचा सण असू दे, काही ना काही घ्यायच्या निमित्तानं असू दे किंवा काही नसेल घ्यायचं तरी पण मी उगीचच एक फेरफटका मारत असते. मला छान वाटतं, मला ज्या आवडणाऱ्या गोष्टी आहेत त्या मी करत असते. तुम्हाला आवडतं का असं मार्केटमध्ये जायला फेस्टिव्ह सीझनमध्ये? मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ कसा झाला आहे हे नक्की सांगा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका आणि असाच सपोर्ट करा. धन्यवाद.